गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ नेणाऱ्या एका गाडीवर शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकानं कारवाई केली. या प्रकरणी वाहन चालक बाळू भोसलेला ताब्यात घेऊन त्याच्याकडून विविध कंपनीचा पान मसाला, सुगंधी तंबाखू, गुटखा असा 2,30,000 रुपयांचा मुद्देमाल आणि चारचाकी वाहन असा एकूण 4,50,357 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. इचलकरंजीतील बीजेपी मार्केट ते दत्तनगर या रस्त्यावरून गुटख्याची वाहतूक होत असल्याची माहिती शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाला मिळाली. त्यानुसार आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास शिवरत्न चौकात संशयावरून एका चारचाकी वाहनाला अडवून तपासणी करण्यात आली. त्या वाहनात सुगंधी तंबाखू, सुगंधी सुपारी, पान मसाला, गुटखा, सुपारी असा साठा दिसून आला. वाहन चालक बाळू भोसलेला ताब्यात घेऊन पोलिसांनी सखोल चौकशी केली असता त्यानं सुगंधित तंबाखू आणि गुटखाजन्य पदार्थ विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली. चारचाकी वाहनात इतक्या मोठ्या प्रमाणात गुटख्याचा साठा मिळून आल्यानं पोलीसही चक्रावले आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आसिफ कलायगार, अविनाश मुंगसे, अर्जुन फातले, शशिकांत ढोणे यांनी केली.